महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मुंबईच्या 6 जागांवरती सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि म्हणूनच पंतप्रधान Narendra Modi हे मुंबईत शिवाजी पार्क मैदानात एका भव्य रॅलीला 17 मेला संबोधित करणार आहेत. अनेक अर्थाने ही रॅली जी आहे ही ऐतिहासिक आणि लक्षणीय ठरणार आहे. या रॅलीमध्ये पहिल्यांदाच MNS प्रमुख raj Thackeray आणि पंतप्रधान Narendra Modi हे एका मंचावरती महायुतीचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर या मैदानात सध्या जी तयारी सुरू आहे, जवळपास 1 लाखांच्या वर या ठिकाणी खुर्च्या ज्या आहेत या आयोजित करून ठेवलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येने महायुतीच्या या भव्य सभेला लोकांची उपस्थिती असल्याचा दावा करण्यात येतोय. परंतु त्याचबरोबर आणखीन एक लक्षणीय गोष्ट या ठिकाणी जी पाहायला मिळते ती म्हणजे महाराष्ट्रात जितके महत्वाचे प्रादेशिक पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचे झेंडे आणि पक्षाची चिन्ह आपल्याला याच मैदानात म्हणजेच पंतप्रधान मोदींच्या सभेसाठी लावलेले पाहायला मिळत आहेत. अगदी सुरुवातीपासून पाहिलं तर भाजपचा कमळासोबतचा झेंडा असेल किंवा शिवसेनेचा धनुष्य बाणासोबतचा झेंडा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा घड्याळासोबतचा झेंडा असेल आणि आत्ता नव्यानं जोडलेला मनसेचा इंजिन सोबतचा झेंडा आणि त्याचबरोबर रामदास आठवले यांच्या रिपाईचा निळा झेंडा सुद्धा आपल्याला एका रांगेने या मैदानात पाहायला मिळतोय. याचाच अर्थ कुठेतरी महायुतीचा हेच सांगण्याचा प्रयत्न आहे की सर्व पक्षीय ताकद जी आहे ही महायुती म्हणजेच पंतप्रधान Narendra Modi यांच्या पाठीशी उभी आहे. परंतु 20 तारखेला जे मतदान होणार आहे आणि 4 जूनला जो निकाल येणार आहे या निकालामध्ये मुंबईची जनता, महाराष्ट्राची जनता सर्व ताकदीने पंतप्रधान Narendra Modi यांच्या पाठीशी उभी राहिली की नाही हे स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, मुंबई तक.